विश्वास भाऊ बडोगे. आणि कार्यसम्राट SharadDada Gavit यांच्या नेतृत्वाखाली आपण ही लढत नगरपालिका निवडणूक लढवित आहोत. आपल्याला सर्व बंधू भगिनींना सांगायचे झाले म्हणजे नवापूरची अवस्था आपल्याकडनं काही लपलेली नाही आणि आपली नवापूरची अवस्था काही लपलेली नाही आहे. त्याच्यामध्ये सर्वसामान्य विषय म्हणजे जे आहेत ते लाईट, गटारी, पार्किंग, पाणी पुरवठा ह्या सर्वसामान्य गोष्टी आहेत आणि या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या आपल्याला मिळाल्याच नाही या आता कित्येक वर्षांपासून. आणि आमची जी लढाई आहे, आमची जी रचना आहे ते ह्याच कार्य मूलभूत गरजा ज्या आहेत त्या आपल्या नवापूर वासियांना भेटत नाही आहे, तिथून आम्ही सुरुवात करणार आहोत. कारण की आपले जे विरोधी पक्षाचे जे सगळे विरोधी जे आहेत त्यांनी जे जाहीरनामा आपल्यासमोर ठेवला ते पुन्हा पुन्हा तेच मुद्द्यांवर लढण्यासाठी येत आहे. आपण काय आता एवढे नासमजदार नाही राहिलेलो आहे की आपण त्यांच्या या जाहीरनामा वारंवार त्याच लढती म्हणजे त्याच गोष्टींवर लढायला आलेले आहेत. आणि आम्ही तर नवीन असून सुद्धा त्याच विषय म्हणजे ते मुद्दे आम्ही घेऊन लढणार तर हे आमच्यासाठी नवीन कार्याची सुरुवात आहे आणि त्यांच्यासाठी हे जुने कार्य आहे. तर त्यांनी तर काही आधुनिकरणवर लढाई लढायची होती. तर हे जे विषय आहे हे खूप म्हणजे महत्त्वाचे आहे, कारण इथून आपल्याला म्हणजे प्रोग्रेस करायची आहे कुठून तरी. मी वार्ड क्रमांक 10 मधून उमेदवारी करत आहे. तुम्हाला माहीत असेल तो भाग देवळफळी, इस्लामपुरा हा भाग आहे. हा नवापूरचा हा मेन जो भाग आहे त्याच्यातच जर त्या सुविधा जर मिळालेल्या नाही तर तो जो बॅकवर्ड एरिया आहे तिथं तुम्ही कधी जाऊन बघा, तिथं मी लहानाची मोठी झालेली आहे. तिथला जो भाग आहे ना तिथं हे धूळ वगैरे हे रस्ते हेच खराब नाही तर तिथं ते रोजची जी मूलभूत गरजा आहे त्याच त्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या नाही आहे. साफसफाईपासून असू द्या की रस्त्याची अवस्था असू द्या, पाणी तर येतच नाही तिथं. 2-2 दिवस आपल्या बंधू भगिनींना लाईनीत उभं राहावं लागतं खूप तासोन तास आणि त्यांचे कामं राहू देऊन त्यांना ते लाईनीत उभे राहून आपले कामं ठेवून द्यावे लागतात. म्हणजे आणि दुसरा विषय आहे शौचालयाचा. तर शौचालयामुळे आरोग्यावर त्यांचा खूप परिणाम झालेला आहे. ज्या गटरी आहेत त्या अंडरग्राऊंड नाहीत, त्याच्यामुळे ते कचरा म्हणजे खुलेआमचा रिकामा जागा आहे त्या कचरा कुंडीत बदल झालेला आहे. या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्याच आपल्याला मिळत नाहीये. माझा विषय तर हाच आहे की मूलभूत गरजा जोपर्यंत आपल्याला भेटत नाहीये तोपर्यंत पुढे आपण कुठे आपण पोहोचणार आहोत. पुढचे जे मुख्य आपली सिटी आहे त्याच्यामध्ये बदल करण्यासाठी तर अजून म्हणजे तिथूनच सुरुवात करावी लागणार आहे. तर बंधू आणि भगिनींनो, आपल्यासाठी ही संधी आलेली आहे आणि ही संधी अशी आहे की तुमच्याशिवाय कोणतेही पक्ष आपण जिंकणार नाही, उमेदवार जिंकणार नाहीये. तुम्ही त्या संधीचा फायदा घ्या, कारण की तुम्ही जे मतदान करतात ते किती बहुमूल्य आहे ते 5 वर्षापर्यंत तुम्ही जे सहन करतात ना, त्यानंतर तुम्हाला ते समजतं की 5 वर्षामध्ये तुम्ही किती त्या गोष्टी फेसेस करतात आणि त्यानंतर तुम्हाला वाटतं की कदाचित आम्ही चांगल्या उमेदवारांना निवडून दिलं असतं तर मग ती चांगली गोष्ट झाली असती. तर तुम्ही आज निर्णय घ्या. आज विश्वास भाऊ हे नगर अध्यक्ष पदाचे आपले उमेदवार आहे. ते एक साधारण घरची व्यक्ती आहे, खूप चांगले व्यक्तिमत्व आहे त्यांचे, उमेदवार चांगले आहे आणि आम्ही सगळे उमेदवार पण नवीन आहोत तुमच्यासाठी. तर तुम्ही आम्हाला एकदा संधी द्या, आमचे कामं बघा. जर आमच्याकडनं नाही झाले तर तुम्ही ते गोष्टी आम्हाला डायरेक्ट विचारू शकतात, फेस टू फेस विचारू शकता, आमच्या घरापर्यंत येऊ शकतात. या गोष्टी आम्ही लपून कामं करणार नाही आहे, याच्यासाठी आम्ही तुम्हाला वचनबद्ध आहोत. तरी मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, रिक्षा निशाणीवर 1 ते 10 वार्डात तर प्रत्येक उमेदवाराला तुम्ही प्रचंड मतांनी विजयी करा आणि विश्वास भाऊ यांना सुद्धा तुम्ही ओळखतात तर त्यांच्या स्वतः त्यांना तुम्ही परिचयाचे आहे प्रत्येक लोक, तर त्यांनाही सुद्धा आपल्या नगराध्यक्ष पदाचं मेन जे पद आहे ते प्रचंड मतांनी आम्हा सगळ्यांना विजय करा आणि रिक्षा या निशाणीवर 2 तारखेला आपलं बहुमूल्य मतदान करा. एवढंच सांगून थांबते. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद ताई.